नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा महासंगम सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र या महासंगमात काही अशा गोष्टी घडल्या आहेत की ज्या प्रेक्षकांसाठी अनपेक्षित होत्या आणि प्रेक्षकांनी आम्हाला मूर्ख समजता का असे म्हणत या दोन्ही मालिकांच्या काही चुका शोधून काढल्या आहेत. खरं तर ठरलं तर मग ही मालिका चांगली सुरू असताना घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये घुसून मालिकेची मूळ कथा त्यांनी बदलून टाकल्याची तक्रार प्रेक्षक करताना दिसत आहेत. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की सायली ही जानकीला फोन लावून सांगते की मधुभाऊंचा फोन लागत नाहीये, ते कुठे आहेत? यावर जानकी देखील घाबरते. त्यानंतर पाहायला मिळतं की जानकीला मधुभाऊ मिळतात तेव्हा ती त्यांना म्हणते की मधुभाऊ महिपत तुमच्या जीवावर उठला आहे माझ्यासाठी आणि सायलीसाठी, तरी तुम्ही पळून जाऊ नका. तेव्हा मधुभाऊ आणि जानकीचं हे बोलणं ईश्वरी ऐकते आणि ती म्हणताना दिसते की या मधुभाऊंच्या जीवावर जानकी व मधुभाऊंचा एक फोटो देखील घेते.
वर उठलाय.
मालिकेचा हाच प्रोमो पाहिल्यावर प्रेक्षकांनी या मालिकेमध्ये घडलेल्या काही अनपेक्षित गोष्टी आता बोलून दाखवल्या आहेत. प्लीज काहीतरी चांगलं दाखवा. ठरलं तर मग ही मालिका चांगली सुरू होती, आता हे मध्येच असे एक्स्ट्रा काहीतरी घुसून मालिकेची कथा पूर्णपणे बदलून टाकली. सायली आणि जानकी एकाच आश्रमात मधुभाऊंजवळ वाढल्या आणि ऐश्वर्याचे वडील महिपतचे मित्र निघाले. अरे काय हा किती योगायोग, एवढे योगायोग तर चित्रपटात पण दाखवत नाहीत. तर प्र स्टार प्रवाह कुटुंबाच्या नावाखाली काहीही दाखवत सुटले आहेत. चांगली मालिका सुरू होती. ठरलं तर मग ही मालिका या महासंगमाची काय गरज होती का? गेले दोन वर्ष सायलीसमोर एवढ्या अडचणी आल्या तेव्हाही जानकी कुठे होती? काहीही दाखवायला लागलेत, फालतूपणा सुरू आहे नुसता. त्यामुळे सध्या ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही मालिकांमध्ये ज्या अनपेक्षित गोष्टी घडत आहेत त्याबद्दलची तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.
मालिका.
मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.